तुंबळ आहे काही येडा करून येडा करून बसवलंय सगळं.
येडं काढून नाही नाही, गुंडाळून ठेवायचं.
कापायचं नाही.
नाही.
कापल्यावर काय होतंय?
कापाय नाही.
कापायचं नसतं.
कापलं कसं?
कापलं की बाद होतंय, पाळा उठत नाही त्याला.
मग ते बुडका वागतोय की नाही, प्रत्येक वर्षी त्याला नवीन, प्रत्येक वर्षी नवीन.
नवीन फुटवा त्याला प्रत्येक वेळी खालनं.
ती नवीन उठल्यावर वर जातो.
गोल केल्यानंतर का नाही, हे जे एकत्र येते की नाही, त्याला परत
त्याचं क्रॉप कुठल्या महिन्यात येते उमेश? क्रॉप कुठल्या महिन्यात येते?
हे आता हवा पडली की लावतो.
नवीन फुटवा येतोय.
फेब्रुवारी मार्चमध्ये ते हे करायचं.
चालू चालू.
नाही,
मार्च नाही,
वा वा.
लावायला म्हणलाय, लावायला म्हणलाय ना,
जानेवारीमध्ये
नाही नाही, नाही, ह्याचं उत्पन्न कधी चालतं?
डिसेंबर जानेवारीमध्ये आपण उतरतोय.
चालूच की आता.
लाग.
उत्पन्न आता चालू राहते.
हां
आता खुडा गेला की चालूच. हे आता नक्की हे कापायला चालते ती. हे अजून बारका आहे, आत्ता फुटालय ना, हे आत्ता फुटालय हे.
हां हां हां, बरोबर. हां, किती महिने हे हे देतं?
आत्ता फुटवा काढा.
हे असलाच कलर लागतोय ना याचा.
हे कंटिन्युअस.
पिवळा पिवळा
कंटिन्यू चालू असतं.
कंटिन्यू.
हिरवा चालत नाही.
हिरवा पहिले चालत होता, आता चालत नाही.
म्हणजे दुभत्या म्हशीसारखं काम आहे.
जून म्हणतात त्याला हिरवा.
हां, घालायचं काढायचं.
हां, जुनवण
जुनवान
कंटिन्यू काम.
त्याला जुनवान म्हणतात, ते मुंबईला चालते.
जुनवान जुनवान.
उन्हाळ्यात जरा पाणी कमी पडलं तर फक्त कमी होतंय,
मुंबई, नाशिक, पुणा,
हां,
नाही तर दुभत्या म्हशीसारखं काम आहे.
नाही, पुण्याला पण पुढे जास्त
कंटिन्यू याचं उत्पन्न.
आणि किती वर्ष एकदा प्लांटेशन केलं तर?
जास्त मुंबई. मुंबई गुजरात.
मुंबई, गुजरात, नाशिकलाच जाते.
ह्याची लाईफ भरपूर आहे.
हां,
हम्म.
10-10 वर्षाचं पण पानमळ आहेत, पण हल्ली पाणी एवढं बाद
हम्म.
4 वर्षात पानमळ टिकेना.
झालंय की त्यामुळं 2 वर्ष, 1 वर्ष, 4 वर्षात पण पानमळ बाद व्हायला लागले.
हां
पूर्वी 20-20 वर्ष राहत होते.
आता ह्यो आहे ना, ह्यो तिसऱ्या वर्षाचा पानमळा काय सांगालो, तिकडे बाद झाला.
हां,
हां,
फंगल इन्फेक्शनमुळे तिकडे बाद झाला पानमळा, मुळकुजव्यामुळे ह्यो राहिलाय.
हो, तुमचं तिसरं, तुमचं अजून जाईल का 2-3 वर्ष?
2-3 वर्षात, 2-3 वर्षात राहणं बाद होतं.
त्याला काय होत नाही आता.
ह्याला जर वेळ आता काय करायचं, एकदा फंगो एकदा सुपर निंजा, एकदा फंगो एकदा सुपर निंजा.
हां हां,
बस.
हे रोग येऊ दे नाही नाही येऊ दे, सोडत राहायचं.
घात चालू 15 वर्षांनी एकदा.
मूळ कुजव्यासाठी सुपर निंजा अजून चांगलं काम करतो बरं का सांगतो.
हा, सुपर निंजा अजून सोडला नाही याला, आता सोडायचं.
नाही, सोडा सोडा.
एकदा फंगो आणि एकदा सुपर निंजा.
मूळ कुजव्यानंच बाद झालो आम्ही.
हो, मूळ कुजव्या साहेब, पाणी जरा हळदीत साठलं होतं तिथं पण मूळ कुजवा लागला नाही, ज्याला निंजा दिलं होतं. बरं, ते आता कलिंगडाचा परवाचा प्लॉट, अखंड गावात साहेब एकच प्लॉट राहिलाय.
होय होय.
ज्याला निंजा 2 लिटर दिलं होतं, दोन वेळा 2-2 लिटर दिलं तर सोडायला तेवढाच राहिलाय. बाकीचे 10 प्लॉट गेले त्यांच्या गावात मूळ कुजव्याने. त्या 1.5 एकरमध्ये जवळजवळ 75 टन निघाला कलिंगड.
75 टन दीड
हे फुटवा बघा, पाळ बघा की
75 टन निघाला.
50 झालं की.
असं.
दर जरा पडला होता, 11 रुपये, 11 रुपये दिला.
पण एव्हरेजमध्ये आलं की ते.
ॲव्हरेजमध्ये आला, पण माल किती निघाला साहेब?
हां, तेच म्हणतो पण.
आधी राहिला प्लॉट राहिला हे महत्वाचं.
हां, तेच, हां, ते हां.